नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत प्रतिभा परांजपे लिखित सुनेचे कन्यादान ही कथा. आश्रमातल्या संध्यापूजेची वेळ झाली. एक एक करत पुरुष स्त्रिया हॉलमध्ये जमा होत होत्या. वीणाताई केळकरताईंचा हात धरून त्यांना सोबत घेत प्रार्थनेला आल्या. शुभंकरोतीपासून सुरू होत ओम जय जगदीश हरेपर्यंत पाच सहा आरत्या म्हणेपर्यंत सात वाजले. वीणाताईंनी माधवरावांच्या फोटोला नमस्कार केला व त्या हॉलमध्ये आल्या. सात वाजता वीणाताई टी व्हीवर येणारी एक मालिका नियमित पाहत. त्या मालिकेमुळे आपणही घरातल्यांच्या सोबत असल्यासारखे त्यांना वाटायचे. मालिकेतल्या पात्रांचे वागणे, आपसातील संबंध यावर मग त्या आणि केळकरताई गप्पा मारत. कधीतरी मालिकेच्या कथेवरून वादविवादही करत. नऊपर्यंत जेवणं झाली तशी सर्व सदस्य आपापल्या खोलीत झोपायला गेली. वीणाताईंना निशाचा, त्यांच्या सुनेचा एक दिवस आड फोन येत असे. आज फोन येणार म्हणून त्या जाग्या होत्या. बराच वेळ झाला निशाच्या फोनची वाट पाहता पाहता. वीणाताईंच्या डोळ्यासमोर आनंदचा चेहरा तळ तरळला. आनंद त्यांचा एकुलता एक मुलगा. बँकेत नोकरी लागली आणि वीणाताई आणि माधवरावांना त्याच्या लग्नाचे वेध लागले. पण आनंदने परस्पर निशाशी लग्न ठरवले. अनाथाश्रमात वाढलेली बारावी पास निशा दिसायला खूप सुंदर, पण अल्लड आणि जरा वेंधळीच होती. या उलट वीणाताई नीटनेटक्या, वक्तशीर, कामसू. निशाचा वेंधळेपणा त्यांना अजिबात खपत नसे. त्या तिला बरेच वेळा रागवत समजावत, आजकालच्या जगात इतका वेंधळेपणा बरोबर नाही. आणि दुसरं म्हणजे निशाला कोणी नावं ठेवू नये याकरता त्या तिला बोलत. आनंदला हे सर्व आवडत नसे. यावरून त्याचे आणि वीणाताईंचे बरेच वेळा वाद होत. माधवरावही वीणाताईंना समजावत, अगं ती आईविना पोर आहे. पण वीणाताईंचं म्हणणं, म्हणूनच मी तिला वळण लावते, मी तिच्या चांगल्यासाठीच करते. माधवराव रिटायर होऊन दोन वर्षे झाली. ते व वीणाताई पंधरा दिवस देवदर्शनाला नाशिक त्र्यंबकेश्वरला फिरायला गेले. जाताना त्या निशाला घराबाबत नीट समजावून गेल्या. परत आल्या तो घरात चोरी झाल्याची बातमी कळली. निशाच्या वेंधळेपणाचे एक आणखीनच उदाहरण समोर आले. आनंद म्हणाला, आई, तिने मागचे दार नीट बंद केले नव्हते, चोरांना फावले. वीणाताईंना झालेल्या नुकसानापेक्षा सुनेच्या बेजबाबदारपणाचे दुःख जास्त होते. पण आनंदसमोर त्या काही बोलल्या नाही. तरी व्हायचे ते झालेच. आनंद निशाला खूप बोलला, रागाने बाहेर निघून गेला. आताशा आनंदचा चिडचिडेपणा वाढतच चाललासा वाटत होता. नेमके कारण काही कळले नव्हते. एक दोनदा माधवरावांनी विचारले, का रे, ऑफिसमध्ये काही? तर स्पष्ट असे बोलला नाही. निशाला तर विचारण्यातच अर्थ नाही.
तो दिवस वीणाताईंना आठवला. येता येता आनंदच्या गाडीला मोठा ॲक्सिडेंट झाला. सर्वच संपलं. डोळ्यासमोर लाडक्या लेकाच्या शरीराला अग्नी देताना माधवरावांच्या पायातले त्राणच गेले. त्यांना सावरावे की या अल्लड सुनेला? वीणाताईंची खरी परीक्षा सुरू झाली. आता त्यांच्यातल्या सासूने जणू आईची जागा घेतली. त्या निशाची लेकीप्रमाणे काळजी घेऊ लागल्या. हळूहळू निशा सावरली, पण माधवराव नाही सावरले, ते गेलेच. काळ कोणासाठी थांबत नाही. वीणाताईंनी निशाला पुढचे शिक्षण घ्यायला लावले. ग्रॅज्युएट होता होता निशाही प्रगल्भ झाली. वीणाताईंचेही आता वय बोलू लागले होते. त्यांना निशाची काळजी वाटत होती. इतक्या लहान वयात झालेला आघात आणि पुढे एवढं मोठं आयुष्य एकट्याने जगणं. आता त्या निशासाठी स्थळं शोधू लागल्या. निशाला लग्नासाठी तयार करणे म्हणजे त्यांच्यातल्या आईपणाचा कस लागणार होता. बघता बघता एक वर्ष पूर्ण झाले. वीणाताई माधवरावांच्या वर्षश्राद्धाला आश्रमाला भेट द्यायला म्हणून गेल्या असताना तिथल्या संचालकांशी त्यांची चांगली ओळख झाली. त्यानंतर मधून मधून वीणाताई आश्रमात जात असत. तिथल्याच एका सद्गृहस्थाने निशाकरता अमोलचे स्थळ सुचवले. अमोल अमेरिकेत सेटल्ड. पहिला घटस्फोट झालेला होता. स्थळ एकदम उत्तम होते. अमोलला पाहून वीणाताईंना क्षणभर आनंदचा भास झाला. निशाला अमोल, अमोलला निशा पसंत पडत आहेत, तरीही निशा लग्नाला तयार होत नव्हती. वीणाताईंनी तिची खूप समजूत काढली. पण निशाचे म्हणणे की मी एकदा आई नसल्याचं काय दुःख असतं अनुभवलं आहे. आई, तुला या वयात एकटं सोडून दूर देशात मी कशी राहू? माझं मन कसं आनंदित राहील? निशाची काळजी वीणाताईंना समजत होती. अगं पण मी पिकलं पान, माझा काय भरोसा, केव्हाही गळून पडेल. पण त्याआधी तुला सुखात पाहायची इच्छा आहे. अमोलसारखा चांगला जोडीदार देवाने तुझ्या नशिबात लिहून ठेवला आहे, नाही म्हणू नको. पण आई, मी गेल्यावर एवढ्या मोठ्या घरात एकटी कशी राहशील तू? तूही आमच्यासोबत चल. तुझे सासरे माझा आनंद यांच्या स्मृती या जागेत आहे, त्या सोडून मी कशी तुझ्या सवे येऊ? पण मग तुझी काळजी कोण घेणार? मला तिथे कसा चैन पडेल? त्यावर वीणाताई म्हणल्या, मी वृद्धाश्रमात राहिले तर तुला चालेल का? तिथे माझ्या ओळखीचे बरेच लोक आहेत. मी एक सुचवू का आई? आपण जर हा बंगलाच वृद्धाश्रमाला दिला तर?
आपले घरही तुला सोडून जावे लागणार नाही आणि एकटेपणाही जाणवणार नाही. निशाचा सल्ला वीणाताईंना पटला. त्या वृद्धाश्रमाच्या संचालकांशी बोलल्या. त्यांना वृद्धाश्रमासाठी जागा हवीच होती. वीणाताईंनी बंगला वृद्धाश्रमाला दान दिला. संचालकांनी आश्रमाला हवी ती व्यवस्था करवून घेतली. वीणाताईही त्यातच राहू लागल्या. वृद्धाश्रमाला आनंदाश्रम असे नाव दिले. पुढच्या सगळ्या गोष्टी मग पटापट झाल्या. निशाचे लग्न अमोलशी आनंदाने पार पडले. सुनेला लेक मानून तिचे कन्यादान केले. अगो केव्हाचा फोन वाजतोय, तुझे लक्ष कुठे आहे? माझी झोपसुद्धा उघडली. केळकर आजींच्या आवाजाने वीणाताई भानावर आल्या आणि फोनवर निशाचा आवाज ऐकून उत्साहाने बोलू लागल्या. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.